लीना आणि अमन हे दोघेही नवरा बायको होते. ते दोघेही उच्च शिक्षित होते आणि दिल्लीतील एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये ते दोघेही कामालाही होते. त्या दोघांचेही एकमेकांवरती फार प्रेम होते. लग्नानंतर सर्व काही आनंदात चालले होते. पण एका गोष्टीची मात्र त्यांच्या आयुष्यात कमतरता होती. ती म्हणजे त्यांच्या घरात अजूनही पाळणा हलला नव्हता. ते दोघेही मुलाच्या सुखापासून वंचित होते. त्या दोघांनीही उपास तापास केले, व्रतवैकल्य केली, तसेच अनेक देवांना नवसही केले. पण अर्थातच त्याचा काही एक उपयोग झाला नाही. आता त्यांच्या लग्नाला सात वर्ष उलटून गेली होती, तरी पण त्यांनी आशा मात्र सोडली नव्हती. आणि एक दिवस खरोखरच त्यांच्या प्रयत्नांना यश आले आणि लीना गरोदर राहिली. त्यामुळे अर्थातच त्या दोघांनाही खूप आनंद झाला. त्यांना वाटले की जणू काही देवच नवसाला पावला. पण नियतीने त्यांच्या पुढ्यात काय भयानक वाढून ठेवले आहे याची त्यांना कल्पना मात्र नव्हती. ती एक भयानक रात्र होती. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. आकाशात जोर जोरा विजा कडकडत होत्या. लीना आता आठ महिन्याची गरोदर होती आणि अचानक लीनाच्या पोटात कळा सुरू झाल्या. लीनाचे नशीब चांगले होते, कारण अमनही आज घरी होता. लगेचच अमनने आपली गाडी काढली आणि गाडीमध्ये लीनाला बसवले आणि मग तो हॉस्पिटलच्या दिशेने निघाला. भयान रात्र, त्यात मुसळधार पाऊस आणि त्यातून भयानक म्हणजे आकाशात जोरात कडकडणाऱ्या विजा आणि रस्त्यामध्ये साचलेले पाणी. अशा बिकट परिस्थितीत कसाबसा वाट काढत अमन हॉस्पिटलच्या दिशेने जात होता. रस्त्यावरती पाणी भरल्यामुळे वाहनांची रांगत लागली होती. त्या रांगेतून कसाबसा वाट काढत अखेर तो हॉस्पिटलला पोहोचला. डॉक्टर अमनच्या ओळखीचे असल्यामुळे लगेचच त्यांनी लीनाला ॲडमिट करून घेतले. अमन अतिशय घाबरलेला होता. त्याला ही लीनाची अवस्था बघवत नव्हती. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे लीनाच्या डिलिव्हरीला अजून एक महिन्याचा अवकाश होता. तरी पण अचानक तिची तब्येत बिघडल्यामुळे अमन अतिशय घाबरला होता. त्याला आता लीनाची आणि त्यांच्या बाळाची दोघांचीही काळजी वाटत होती. त्यानंतर डॉक्टरांनी आपले सर्व कसब पणाला लावले आणि तीन तासांच्या अथक परिश्रमानंतर बरोबर रात्रीचे बारा वाजता लीना बाळंत झाली. अमन आणि लीनाला पुत्ररत्न प्राप्त झाले होते. पण वेळेआधी मूल जन्माला आले असल्यामुळे डॉक्टरांना वाटले की ते अशक्त असावे. पण आश्चर्य म्हणजे ते मूल अतिशय सशक्त आणि सुदृढ होते. पण डॉक्टरांना एक गोष्ट मात्र खटकत होती. मूल जन्माला आल्यानंतर लगेच रडले पाहिजे. हे बाळ ठणठणीत असल्याचे लक्षण होते. पण लीनाचे मूल मात्र अजिबात रडत नव्हते. त्यामुळे डॉक्टर अतिशय चिंतित होते. म्हणून ते त्या मुलाला आयसीयू मध्ये हलवणार एवढ्यात एक विचित्र घटना घडली. ते मूल जोरजोरात हसू लागले. ते पाहून अर्थातच तेथील डॉक्टर आणि नर्स या दोघांनाही धक्का बसला, कारण सर्वसामान्य मूल जन्माला आल्यानंतर रडते, पण ते आयुष्यात असे मूल पहिल्यांदाच पाहत होते की जे जन्म झाल्यानंतर रडण्याऐवजी जोर जोरात हसत होते. डॉक्टरांनी लीना आणि अमनला हा चमत्कारच असल्याचे असे सांगितले. पाच दिवस लीना हॉस्पिटलमध्येच राहिली. पाच दिवसानंतर अमन लीनाला आणि मुलाला घेऊन घरी आले. आजचा हा दिवस सर्वात आनंदाचा दिवस होता, कारण सात वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर त्यांना आज यश मिळाले होते. कारण आज स्वतःचे असे त्यांचे मूल जन्माला आले होते. जणू काही देवाने त्यांच्या नवसाला पाहून हा त्यांना प्रसाद दिला आहे म्हणून लीना आणि अमन यांनी त्यांच्या मुलाचे नाव प्रसाद ठेवले. प्रसाद लहानपणापासूनच अतिशय खेळकर होता. तो सामान्य मुलांप्रमाणे अजिबात नव्हता. तसेच त्याचे शरीरही सामान्य मुलांपेक्षा सुदृढ होते. अवघ्या सहा महिन्यातच तो चालू देखील लागला होता. लीना आणि अमन त्याला हळूहळू बोलायला काही शब्द शिकवत होते, पण अमन मात्र त्यांना अजिबात प्रतिसाद देत नव्हता. तो त्यांनी शिकवलेले शब्द अजिबात बोलत नसे. या उलट तो विचित्र असे शब्द बोलत असे जे त्यांनी उभ्या आयुष्यात ऐकले नव्हते. असे शब्द त्यांनी कुठे ऐकले असतील आणि तो असे शब्द का बोलत असावा याचे कारण दोघांनाही कळत नव्हते. त्यानंतर हळूहळू दोन वर्षे उलटून गेली. या दोन वर्षात प्रसाद दोन वर्षांच्या मुलाच्या ऐवजी पाच वर्षाच्या मुलासारखा आता दिसू लागला होता. एवढे त्याचे शरीर आणि उंची वाढली होती. त्याच्या शरीराची वाढ एखाद्या सामान्य मुलापेक्षा अतिशय वेगाने होत होती. याचे लीनाला आणि अमनलाही आश्चर्य वाटत होते. दोन वर्षांचा असून सुद्धा तो आता धावू शकत होता, पण अजूनही तो लीनाने आणि अमनने शिकवलेले शब्द मात्र अजिबात बोलत नव्हता. काही मोजकेच आणि विचित्र शब्द बोलायचा. त्या शब्दांचा काहीच अर्थ नव्हता. यावरून लीनाला आणि अमनला वाटले की बहुतेक प्रसाद कधीच बोलू शकणार नाही. त्यांनी त्याला बोलायला येण्यासाठी बराच प्रयत्न केला. तसेच अनेक डॉक्टरांनी दाखवले, पण डॉक्टरांनी त्यांना स्पष्ट सांगितले की प्रसादमध्ये कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांनाही तो का बोलत नाही याचे कारण मात्र कळत नव्हते. पण एक गोष्ट मात्र त्यांच्या बाबतीत चांगली घडत होती, ती म्हणजे प्रसादच्या शरीराची वाढ अतिशय झपाट्याने होत होती. त्यामुळेच दोन वर्षांचा असून सुद्धा त्याला लगेचच शाळेमध्ये नर्सरीमध्ये ॲडमिशन मिळाले. प्रसादला चित्र काढायला खूप आवडायचे. तो तासन तास एका जागी बसून चित्र काढत बसायचा. असे दिवस जात होते. एक दिवस लीना घरी असताना असाच प्रसाद चित्र काढत बसला होता आणि लीना त्याच्याजवळ टीव्ही बघत होती. टीव्ही बघत असताना अचानक प्रसाद जोरात ओरडला आणि त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडला, मम्मी मम्मी. आपल्या मुलाने पहिल्यांदा शब्द बोलला आणि तेही आपले नाव घेऊन. म्हणून लीनाला खूप आनंद झाला आणि ती धावतच त्याच्या जवळ गेली आणि तिने त्याला जवळ घेतले.
त्यानंतर जेव्हा तिचे लक्ष त्याने काढलेल्या चित्राकडे गेले तेव्हा तिला धक्काच बसला, कारण प्रसादने काळ्या रंगाच्या खडूने एका कागदावरती एका विचित्र आणि भयानक अशा बाईचे चित्र काढले होते आणि त्या बाईकडेच बोट दाखवून तो मम्मी मम्मी असे म्हणत होता. ते पाहून अर्थातच लीनाला धक्का बसला, कारण तिला आता कळले होते की प्रसाद तिला मम्मी म्हणून हाक मारत नव्हता, तर त्याने काढलेल्या त्या भयानक आणि विचित्र बाईलाच तो त्याची मम्मी म्हणून म्हणत होता. ते बघून लीना अतिशय घाबरली आणि मग लगेचच तिने त्याच्याजवळ असलेली ती चित्राची वही उघडून बघितली. तेव्हा तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या वहीत काळ्या आणि निळ्या रंगाच्या खडूने प्रसादने त्या विचित्र आणि भयंकर बाईची बरीच चित्रे काढली होती. आणि एक चित्र तर सर्वात भयानक होते, ज्यामध्ये एका जंगलामध्ये ती विचित्र आणि भयानक बाई बसलेली होती. त्या बाईचे केस मोकळे सोडलेले होते. तिने कपाळाला भले मोठे असे कुंकू लावले होते. तिची नखे फार लांब होती. तिच्या समोर एक अग्निकुंड पडलेले होते आणि याहून भयानक म्हणजे त्या अग्निकुंडाच्या आजूबाजूला माणसांची हाडे तसेच मानवी कवट्या पडल्या होत्या. ते बघूनच लीना अतिशय घाबरली आणि तिने लगेच त्याच्या हातातून ते चित्र आणि खडू काढून घेतले आणि मग ती प्रसादला खेचतच घराच्या बाहेर नेऊ लागली. पण का कुणास ठाऊक, तिने जेव्हा त्याला खेचण्याचा प्रयत्न केला तेव्हा प्रसाद किंचितही हलला नाही. हे बघून तिलाही आश्चर्य वाटले. तिने आणखीन जोर लावला, तरीही प्रसाद त्याच्या जागेवरून किंचितही हलला नव्हता. त्यानंतर लीनाने आपली सर्व शक्ती पणाला लावून प्रसादला हलवण्याचा प्रयत्न केला, पण आश्चर्य म्हणजे प्रसाद अजिबात हलला नाही. त्यानंतर तिने प्रसादच्या खांद्यावरती आपला हात ठेवला. हे पाहून प्रसाद अतिशय चिडला. त्याच्या चेहऱ्याचे हावभाव बदलले. त्याच्या चेहऱ्याचा अचानक रंग बदलला. त्याचा चेहरा एखाद्या हिंस्त्र प्राण्याप्रमाणे झाला आणि लगेच त्याने तिच्या अंगावरती उडी मारली आणि तो तिचा गळा जोर जोरात दाबू लागला. आता प्रसादचे शरीर संपूर्णपणे बदलले होते. एखाद्या हिंस्त्र प्राण्यासारखेच त्याचे दात त्याच्या तोंडामधून बाहेर आले होते. त्याचे डोळेही लाल भडक झाले होते. ते दृश्य बघून लीना अतिशय घाबरली. ती जीवाच्या आकांताने जोर जोरात ओरडू लागली. एवढ्यात अचानक दारावरची बेल वाजली. त्यामुळे अर्थातच प्रसादचे लक्ष तिथे वेधले आणि त्याच्या हाताची पकड सैल झाली. आणि याच संधीचा फायदा उठवून लीना लगेचच दरवाजाकडे गेली. त्यानंतर तिने दरवाजा उघडून बघितले तर दरवाजाच्या बाहेर अमन उभा होता. लीनाला असे घाबरलेले बघून अमनही अतिशय घाबरला. लीनाच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हता. ती फक्त तोंडाने एवढीच बोलत होती, प्रसाद, ते ड्रॉइंग, ते ड्रॉइंग. तिला असे घाबरलेले बघून अमन लगेचच घरामध्ये आला आणि त्याने तिला शांत केले. त्यानंतर अमन तिला म्हणाला, काय ग लीना, काय झालं? तू एवढी घाबरलेली काय आहेस? तेव्हा तिने घाबरतच प्रसादच्या दिशेने बोट दाखवले. त्यानंतर अमनने आत जाऊन जेव्हा प्रसादकडे बघितले तर तर प्रसाद शांतपणे हसत कागदावरती चित्र काढत बसला होता. ते बघून अमन तिला म्हणाला, काय झाले प्रसादला? तू तर शांतपणे चित्र काढतोय. प्रसाद एका ठिकाणी शांतपणे हसत चित्र काढत होता. त्याचे मगाचे ते भयानक रूप आता नाहीसे झाले होते. त्यानंतर लीना घाबरतच त्याच्याजवळ गेली आणि तिने त्याच्याजवळ असलेली ती त्याने काढलेल्या चित्राची वही उचलली आणि मग ती अमनला हात धरून एका रूममध्ये घेऊन गेली आणि ती चित्रांची वही दाखवली. त्या वहीतली ती सर्व चित्रे पाहून अमनच्या पायाखालचीही जमीन सरकली. त्यालाही अतिशय धक्का बसला. अमनचे हातपाय थरथरू लागले. त्याच्या सर्वांगाला घाम फुटला आणि तो थरथरल्या आवाजातच लीनाला म्हणाला, लीना, मा माझ्या हातून फार मोठी चूक झाली, फार मोठी चूक झाली आहे. मला माफ कर, मला माफ कर. प्रसादने वहीत काढलेल्या चित्रातील बाईला मी ओळखतो. ते ऐकून लीनाच्या पायाखालची जमीनच सरकली. अमन असे तिला का बोलतोय ते तिला काहीच कळत नव्हते. तेव्हा अमन गंभीर होऊन तिला म्हणाला, लीना, आता तुला खरे काय ते कळलेच पाहिजे. असे म्हणून तो तिला सांगू लागला, लीना, लीना, आपल्या लग्नाला बरीच वर्षे होऊन सुद्धा आपल्याला मूल होत नव्हते. त्यामुळे तू सतत उदास आणि दुःखी असायची. तू माझ्याशी धड बोलायची सुद्धा नाही. तुला असे उदास आणि दुःखी मला अजिबात बघवत नव्हते आणि म्हणूनच मी माझ्या मित्राच्या सांगण्यावरून एक शेवटचा उपाय करण्याचे ठरवले. त्यांनी मला शहरापासून दूर असलेल्या एका गावामधील एका बाईबद्दल सांगितले. त्यांनी मला असे सांगितले की त्या बाईकडे विलक्षण अशी जादूची शक्ती आहे आणि ज्या शक्तीमुळे ती लोकांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करते. आजवर अनेक लोकांच्या इच्छा तिने पूर्ण केल्या आहेत. म्हणूनच लोक असे म्हणतात की तिच्याकडे गेलेला माणूस कधीही रिकाम्या हाताने परत येत नाही. तेव्हा मी तुला तिचा पत्ता देतो, तू तिला जाऊन भेट, तुझी सर्व दुःख दूर होतील. आता हाही शेवटचा उपाय करून बघूया म्हणून मीही मित्राच्या सांगण्यावरून त्या बाईला भेटायला गेलो. ती भयानक रात्र अजूनही मला आठवते. अमावास्येची ती रात्र होती आणि गावातील एका डोंगराच्या टोकावर असलेल्या एका गुहेमध्ये ती ती विचित्र आणि भयानक बाई बसली होती. तिला बघता क्षणी मी अतिशय घाबरलो, कारण तिचा चेहरा अतिशय भयानक होता. तिचे केस मोकळे सोडलेले होते, तसेच तिच्या गळ्यात माणसांच्या कवट्या आणि तिच्या हातात माणसांची हाडे होती. तिच्यासमोर एक मोठे अग्निकुंड पेटवलेले होते. तिचे डोळे लालबुंद होते. ते बघूनच मला खूप भीती वाटत होती. तरी पण मी घाबरतच तिच्याजवळ गेलो. त्यानंतर तिने डोळे उघडले. त्यानंतर तिने माझ्याकडे बघितले आणि ती मला म्हणाली, मला माहिती आहे तू माझ्याकडे कशासाठी आलाय. जा, जा, तुझी इच्छा पूर्ण होईल, पण त्याच्या बदल्यात तुला मला काहीतरी द्यावे लागेल. तेव्हा मी तिला म्हणालो, तुम्ही काहीही सांगा, मी वाटेल ते द्यायला तयार आहे. तेव्हा ती मला म्हणाली, तुला फक्त एवढेच करायचे, तुझी इच्छा पूर्ण झाल्यानंतर म्हणजे तुला मूल झाल्यानंतर दर अमावास्येच्या रात्री इथे यायचे आणि माझ्यासमोर असलेल्या या छोट्या वाडग्यामध्ये राहील एवढे रक्त तुला मला द्यायचे आहे. हा नियम अजिबात चुकवायचा नाही, नाहीतर परिणाम अतिशय भयंकर होतील हे लक्षात ठेव. जा जा, तुझी इच्छा पूर्ण होईल. त्यानंतर मी घरी आलो आणि काही दिवसातच तू मला गरोदर असल्याची गोड बातमी दिली आणि पुढे आपल्याला प्रसाद झाला. असे सर्व काही चांगले चालले होते. मीही त्या बाईने सांगितल्याप्रमाणे दर अमावास्येला तिच्याकडे जाऊन तिच्याकडे असलेले ते वाडगे भरून आपले रक्त देत होतो. पण दोन महिन्यापूर्वीच प्रसाद दोन वर्षांचा झाला. त्यामुळे मला असे वाटले की प्रसाद आता मोठा झालाय, त्यामुळे त्या बाईकडे जाण्याची आता काही एक गरज नाहीये, आता आपले काहीच वाईट होणार नाही. म्हणूनच मी दोन महिन्यापासून त्या विचित्र आणि भयानक बाईकडे जाण्याचे बंद केले. हे सर्व ऐकून लीनाला फार मोठा धक्का बसला होता. तिला काय करावे ते काहीच कळत नव्हते. ती पुढे काही अमनला बोलणार एवढ्यात प्रसादच्या रूममधून जोर जोरात ओरडण्याचा आणि हसण्याचा आवाज त्यांना ऐकू आला. म्हणून ते दोघेही धावतच प्रसादच्या रूममध्ये आले. तेव्हा समोरचे दृश्य बघून तर त्यांची बोबडीच वळली. त्या रूममध्ये प्रसाद एकटा नव्हता, तर प्रसादला मांडीवर घेऊन तीच भयानक आणि विचित्र बाई बसलेली होती. तिचे केस मोकळे सोडलेले होते, तिचा चेहरा पांढरा फटक होता, तिचे डोळे लाल भडक होते आणि एखाद्या हिंस्त्र प्राण्याप्रमाणेच तिचेही दात तिच्या तोंडाच्या बाहेर आले होते. तिच्या हातात एक वाडगे होते. हे तेच वाडगे होते ज्या वाडग्यात अमन तिला रक्त द्यायचा. त्यानंतर लीना त्या विचित्र आणि भयानक बाईच्या हातातून प्रसादला खेचणार एवढ्यात अचानक त्या विचित्र आणि भयानक बाईचे हात लांब झाले आणि त्या हातांनी लीनाचा गळाच पकडला. ते दृश्य बघून अमनही अतिशय घाबरला आणि तो हात जोडून त्या विचित्र आणि भयानक बाईची माफी मागू लागला, तिची विनवणी करू लागला. त्याला आता कळले होते की ती बाई कुठलीही सामान्य बाई नव्हती, तर ती एक डाकीण होती. ली लीना जीवाच्या आकांताने जोर जोरात ओरडत होती, पण तरीही बोलत होती, प्लीज प्रसादला सोडून द्या, प्लीज प्रसादला सोडून द्या, प्रसाद माझा आहे, प्रसाद माझा आहे. अमन एका जागी पुतळ्यासारखा उभा होता. तो मनात असून सुद्धा आपले शरीर हलवू शकत नव्हता. त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. तो भीतीने थरथर कापत होता. त्याच्या सर्वांगाला घाम फुटला होता.
त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तो स्वतःच्या डोळ्यांनी आपल्या बायकोला मरताना बघत होता. पण असे असून सुद्धा त्या विचित्र आणि भयानक बाईला मात्र त्या दोघांचीही दया मात्र येत नव्हती. तिच्या मांडीवर बसलेला प्रसाद मात्र ते सर्व बघून जोर जोरात हसत होता, जसे काही त्याला ते बघून अतिशय आनंद होत असावा. एवढ्यात अचानक त्या बाईने लीनाचा गळा सोडला. ते बघून अर्थातच लीनाच्या जीवात जीव आला आणि अमनलाही आश्चर्य वाटले. पण लीनाच्या काही करण्याच्या आतच प्रसादने तिच्या अंगावरती उडी मारली आणि त्यानंतर त्याचे सर्व शरीर बदलले. आता त्याचे सर्व शरीर एखाद्या प्रेताप्रमाणे पांढरे फटक पडले होते. हिंस्त्र प्राण्यासारखे त्याचे दातही बाहेर आले होते आणि त्यानंतर त्या भयानक दातांनी तो लीनाच्या गळ्याचा चावा घेऊ लागला. लीना प्रसादला दूर ढकलण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याच्या शक्तीपुढे तिची शक्ती कमी पडत होती. तिच्या मानेतून रक्ताची धार लागली होती आणि ते रक्त ती विचित्र आणि भयानक बाई आपल्या हातात असलेल्या त्या वाडग्यामध्ये गोळा करत होती. त्यानंतर कशी कुणास ठाऊक अमनच्या शरीरात अचानक कुठून तरी बळ आले आणि त्याने लगेचच प्रसादला लीनापासून दूर ढकलण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर काय झाले ते अमरलाही कळले नाही, कारण तो एखाद्या चेंडूप्रमाणे दूर फेकला गेला आणि तो भिंतीवर डोके आपटून तिथेच निश्चित पडला. त्यानंतर लीना शेवटचीच एकदा जोरात ओरडली आणि मग तिचे शरीर शांत झाले. प्रसादनेही तिची मान सोडली आणि त्यानंतर त्या डाकणीने प्रसादला लगेचच उचलले आणि अमनला काही करण्याच्या आतच अचानक तिथून नाहीशी झाली. अमन जोर जोरात ओरडत होता, रडत होता, पण तो आता काहीच करू शकत नव्हता, कारण त्याच्या एका चुकीमुळे त्यांनी आपली बायको आणि मुलगा दोन्हीही आता गमावले होते. त्यानंतर अमनने शोधण्याचा बराच प्रयत्न केला, पण त्याला ते दोघे कुठेच सापडले नाही. ज्या ठिकाणी त्याला डाकीण पहिल्यांदा भेटली होती त्या ठिकाणीही तो गेला, पण तिथेही त्याला ती डाकीण अजिबात भेटली नाही. त्यानंतर अमनला त्याच्या बायको आणि मुलाला गमावण्याचे दुःख असह्य झाले. काही दिवसाच्या आतच अमनने आपल्या घरातच गळफास लावून आत्महत्या केली. आज या घटनेला तेरा वर्ष झाली आहेत आणि तेरा वर्षांपासून अमन आणि लीना ज्या घरात राहत होते ते घर आजही बंद आहे. तिथे कोणीही राहत नाही. आणि त्या घराच्या शेजारी राहणारे लोक सांगतात की आजही त्या घरामध्ये तसेच त्याच्या आजूबाजूच्या परिसरातही त्यांना अमनचा आत्मा रात्रीचा फिरताना दिसतो आणि ज्यांना ज्यांना तो दिसतो त्यांना तो एकच प्रश्न विचारतो की माझ्या मुलाला म्हणजे प्रसादला तुम्ही कुठे पाहिले आहेत का, तुम्ही कुठे पाहिले आहेत का? आणि जोपर्यंत अमनला त्याचा मुलगा भेटत नाही तोपर्यंत अमनचा आत्मा असाच लोकांना दिसत राहणार आणि भटकत राहणार.